सर्वांना नमस्कार. Life Solution या चॅनलच्या माध्यमातून मी डॉक्टर दत्तात्रय तोंडे आपल्याला घेऊन आलो आहे सुखी जीवनाचे मार्ग. आपण मागच्या दोन व्हिडिओमध्ये पाहिलं की कशा वेगवेगळ्या प्रमुख समस्या ज्या असतात त्या माणसाच्या जीवनात आणि आनंदात अडथळा निर्माण करतात. तर त्याचप्रमाणे आपण आज जे पाहणार आहोत ते असं आहे की ज्या प्रमुख समस्यामध्ये जो मध्यवर्ती आहे तो म्हणजे व्यक्ती आहे आणि व्यक्तीचे वर्तन हे त्या सर्व समस्याला कारणीभूत असते. म्हणून नेमकं व्यक्तीचं वर्तन कसं असावं हे जरी आपण पुढे पाहणार असो आहेत, परंतु आपल्याला वर्तन करताना कुठल्या गोष्टी पथ्य पाळले पाहिजे, वर्तन करताना काय काय मर्यादा पाहिजेत किंवा वर्तन करताना दुसऱ्याचं मन किती दुखवतं, या सर्व गोष्टीचा परिणाम आपल्या सगळ्या समस्यावर आणि आनंदावर होत असतो. तसंच वर्तन हे आपल्या व्यक्तिमत्वावर ठरत असतं आणि ते व्यक्तिमत्व घडण्यासाठी काही एक दिवसाचा किंवा दोन दिवसाचा कालावधी गेलेला नसतो, तर व्यक्तिमत्व हे लहानपणापासून घडत आलेलं असतं. आणि व्यक्तिमत्वामध्ये जे काही विचारवंतांनी जे सांगितलेल्या गोष्टी की व्यक्तिमत्व हे अंतर्मुख आणि बहिर्मुख प्रकारचा असते, तर त्याच्यामध्ये माझं असं मत आहे की अंतर्मुख व्यक्तीचे लोक थोडंसं कमी बोलतात, बहिर्मुख व्यक्तीचे लोक जरा जास्त बोलतात. अंतर्मुख व्यक्तीचे काही जे लोक आहेत ते मनातल्या भावना लवकर प्रगट करत नाही. परंतु इथे प्रश्न असा आहे की व्यक्तिमत्व तुमचं चांगलं असल्यानंतर तुमचं दुःख कशा पद्धतीने कमी होतं? तर व्यक्तिमत्वामध्ये आपण जर बाह्य व्यक्तिमत्व म्हटलं तर तो रोजचे कपडे कसे वापरतो, तो हलके वापरतो, भारी वापरतो याच्याशी संबंध नाही आहे, पण तो जो बी कपडे वापरतो त्यानं ते साफ वापरले पाहिजेत, सुटसुटीत असले पाहिजेत, त्याला शोभल असेच असले पाहिजेत. आता मला सांगा, एक साधं उदाहरण देतो मी की कधी कधी काय होतं की तुम्हाला इंटरव्ह्यूला जायचं आहे आणि इंटरव्ह्यूला हे ठिकाण असं या तर तिथं थोडा सौम्यपणा पाहिजे, सौम्यपणा पाहिजे, लवचिकता पाहिजे, तुमच्या स्वभावातून नम्रता दिसली पाहिजे. तिथं जर तुम्ही भडक कपडे, रंगबेरंगी कपडे जर घालून गेलात तर तुमच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव कसा पडतो? निगेटिव्ह पडतो, नकारात्मक पडतो. त्यामुळं कशा प्रकारचे कपडे वापरावेत, केस कसे विंचरावेत, त्यानं कुठल्या वस्तू वापराव्यात, ह्या त्या त्या परिस्थितीला अनुसरून त्यानं अनुकरण केलं गेलं पाहिजे. त्यामुळं त्याचं व्यक्तिमत्व चांगल्या पद्धतीनं दिसतं.
सवाल हा नाही आहे तो बुटका आहे, तो उंच आहे, तो काळा आहे, तो गोरा आहे, तो असा दिसतो, तो तसा दिसतो, हा प्रश्न बिलकुल नाही आहे. प्रश्न हा आहे तुम्ही राहता कसं आणि कशा पद्धतीने विचार व्यक्त करता. आता बऱ्याच वेळेसला लोक बोलताना आपल्याला काय सांगायचं आहे हे विसरून जातात आणि तिसरीकडेच बोलत राहतात. याचा अर्थ काय होतो, तुमच्या व्यक्तिमत्वाच्या बोलण्यामध्ये सुसंगती नाही आहे आणि ती सुसंगती असली पाहिजे, जेणेकरून समोरच्याला तुम्हाला काय व्यक्त व्हायचंय हे कळालं गेलं पाहिजे. यामुळं काय होतं, तुमच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव पडतो दुसऱ्यावर. किंवा तुम्हाला आणखीन एक चांगली सवय त्याच्यामध्ये पाहिजे की दुसऱ्याचं ऐकून घ्यायचं. दुसऱ्याचं ऐकून घेण्यामुळं तुम्हाला समोरच्याचा काय प्रॉब्लेम आहे, काय प्रश्न आहे हे चांगल्या पद्धतीनं ध्यानात येतो आणि तुम्ही तुमच्यापाशी जे काय असेल त्या पद्धतीनं तुम्ही त्याला स्पष्टीकरण किंवा उत्तर देऊ शकता. म्हणून हा व्यक्तिमत्वाचा भाग अतिशय महत्त्वाचा असतो. या व्यक्तिमत्वावर जे प्रभाव घटक पाडतात यामध्ये तुमचं घर असतं, तुमचं कुटुंब असतं, तुमचा नातेवाईक असतात, तुमची शाळा असते, तुमचा समाज असतो. या ज्या परिस्थितीत तुम्ही ज्या पद्धतीनं राहिलात, जसं वागलात, तसं तसं तुमचे ज्या सहकार्याबरोबर राहिलात, ज्या मित्रपरिवाराबरोबर राहिलात, ज्या समाजात राहिलात, त्या सर्व घटकांचा परिणाम तुमच्या व्यक्तिमत्वात होत असतो. पण व्यक्तिमत्व हे स्थिर नसते, ते काही स्टॉप होत नाही. त्यामुळं तुम्हाला प्रत्येक घडोघडी, प्रत्येक क्षणाला त्याच्यामध्ये विकास करण्याची आणि त्याला चांगल्या पद्धतीनं प्रेझेंट करण्याची संधी असते. म्हणून बऱ्याच वेळेस काय होतं की व्यक्तीकडे ज्ञान असतं, चांगल्या पद्धतीने त्याचा अभ्यास असतो, परंतु त्याला चांगल्या पद्धतीनं व्यक्त न होण्यामुळे किंवा व्यक्त न करता आल्यामुळे त्याला बऱ्याच वेळेस त्याचा प्रभाव कमी होतो. म्हणून आपण जे मागच्या व्हिडिओमध्ये ज्या प्रमुख समस्या पाहितल्या त्या प्रमुख समस्यामध्ये वर्तन आणि व्यक्तिमत्व हा अतिशय महत्त्वाचा भाग आहे. म्हणून व्यक्तिमत्व जर माणसाचं उत्कृष्ट असेल आणि त्या व्यक्तिमत्वात येणाऱ्या सर्व गुणधर्माचा तो सकारात्मक पद्धतीने अनुसरण करीत असेल तर नक्कीच तुम्हाला आनंद मिळतो आणि तो तुमच्यापासून कोणीही घेऊ शकत नाही. बऱ्याच वेळेस आपण पाहतो की आपण असं विचारतो लोकांना, अरे मी चांगलं बोललो का रे?
मी चांगलं व्यक्त झालो का रे? मी चांगला डान्स केला का रे? मी चांगलं गायलं का रे? हा दुसऱ्याची प्रतिक्रिया ज्यावेळेस घेत असतो त्यावेळेस ती प्रतिक्रिया सुद्धा तुमच्या व्यक्तिमत्वामध्ये प्रगती किंवा अधोगती करणारी असते. म्हणून वर्तन हे व्यक्तीचं या सर्व प्रमुख समस्याचा गाभा असल्यामुळे त्या वर्तनाचा अभ्यास करणे आपल्यासाठी गरजेचे आहे. म्हणून आता आपण याच्यानंतर जे पाहणार आहोत ते सोल्युशन पाहणार आहोत. आतापर्यंत आपण जी नजर टाकली ती सर्व समस्या, त्या समस्यामध्ये जसं की आपण पाहिलं कौटुंबिक समस्यामध्ये व्यक्ती आहे, व्यक्तिमत्व आहे आणि त्याचं वर्तन आहे, त्याला कौटुंबिक समस्या येणारच नाही. किंवा इतर ज्या समस्या आहेत त्याचं वर्तन आणि व्यक्तिमत्व जर चांगलं असेल तर त्याला समस्या येणारच नाही. यामुळं वर्तन आणि व्यक्तिमत्वाची ह्या 10 समस्यामध्ये ही एक प्रमुख समस्या असल्यामुळे याचा सुद्धा आपण इथे उल्लेख केलेला आहे. यानंतर आपण अगदी छोटे छोटे 2-2, 3-3 मिनिटांमध्ये एक छोटी समस्या घेऊन त्याची उत्तरे सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्हाला हे व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. आपण पुन्हा एकदा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.